पालघर विधानसभा मतदारसंघातून दोन वेळा आमदार राहिलेल्या आणि माजी राज्यमंत्री आणि तसेच आता विद्यमान पालघर जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण सभापती मनीषाताई निमकर यांनी आज शिवसेनेचा झेंडा हाती घेतलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत त्यांनी ठाण्यामध्ये शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. आपल्यासोबत मनीषाताई निमकर आहेत. ताई, आज अचानक पुन्हा शिवसेनेत पुन्हा प्रवेश केलेला आहे, तुम्ही काय सांगाल?
अचानक असं नाही, हे फार दिवसापासून माझ्या मनात होतं. काम करणाऱ्या मुख्यमंत्र्यांबरोबर मला का आणि त्याच्या आधी शिंदेसाहेब वगैरे आम्ही एकत्र विधानसभेत काम केलेलं आहे. आमची काम करण्याची पद्धत, निर्णय घेण्याची शैली आमची सारखीच आहे. जी शिवसेनेने आम्ही माननीय बाळासाहेब ठाकरे आणि जिल्हाप्रमुख त्यावेळेचे दिघे साहेब यांच्या याच्यातून आम्ही शिकलेलो आहोत आणि हे काम करण्याच्या दृष्टीने मी प्रवेश घेतलेला आहे.
शिवसेनेच्या ठाकरे गटामध्ये पण इच्छुकांच्या यादीमध्ये आपलं नाव होतं ताई, काय सांगाल?
तर नाव असेल, मी काय दिलेलं नाही नाव, तर नाव कसं गेलं तर त्याचा शोध घ्यावा लागेल आपल्याला.
सध्याची राजकीय परिस्थिती बघता आपली म्हणजे पुन्हा आमदार होण्याची जी इच्छा आहे का, किंवा म्हणजे याच्या अगोदर तुम्हाला बहुजन विकास आघाडीमधून देखील तुम्ही मागितलेलं होतं आमदारकी, जितेंद्र ठाकूर यांनी स्वतः तुम्हाला आमदार करेन असं आश्वासन दिलं होतं, त्यात काय हे झालं आहे का किंवा कसं?
बहुजन विकास आघाडीत आमदारकी मागितली नव्हती, मी इच्छा व्यक्त केली होती आणि ठाकूर साहेबांनी सुद्धा हो म्हटलं होतं. कदाचित राजेश पाटील लोकसभेवर निवडून गेले असते तर बोईसर विधानसभा मला मिळाली असती. पण माझा काम करण्याची पद्धत अशी आहे, मी राजकारण करताना निवडणुकीपुरता पक्षपातीपणा असतो माझ्याकडे, ही शिवसेनेची शिस्त आहे आणि तीच मी कायम ठेवली. का निवडून आल्यानंतर तो लोकप्रतिनिधी पूर्ण त्या विधानसभा क्षेत्राचा आहे, ज्या गटातून ज्या गणातून निवडून येईल त्या ह्याचं ते प्रतिनिधित्व त्यांनी केलं पाहिजे. सर्वसामान्यांना न्याय देणं ही आम्हाला पक्षप्रमुखांनी शिकवलेली शिकवण आहे. शेवटी इच्छा व्यक्त करणं, मिळणं, आणि आज जर मी प्रवेश घेतला आहे, मी कुठलाही माझी इच्छा व्यक्त केली नाही, काम करण्याच्या दृष्टीने मी प्रवेश घेतलेला आहे. पण ह्याच्या पुढे राज्याचे मुख्यमंत्री जी माझ्यावर जबाबदारी टाकेल टाकतील ती मी यशस्वीपणे पार पाडेल.
सध्या शिवसेनेमध्ये वैदेही वाढाण या पालघरमधून इच्छुक आहेत, याशिवाय बोईसर विधानसभा मतदारसंघातून देखील आताच आपल्यासोबत असलेले धोडी साहेब देखील उपस इच्छुक आहेत, कशी काय?
पक्षामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांनी निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त करणं हा त्याचा अधिकार आहे. आता त्याच्यात उमेदवारी कुणाला द्यावी, मी आधीच सांगितलंय तुम्हाला की मी कोणतीही इच्छा तिथे व्यक्त केलेली नाही. मला पक्षात प्रवेश हवा आहे. हे फार म्हणजे स्वतः शिंदेसाहेब जेव्हा ह्या ह्याच्यातून बाहेर पडल्यानंतरही मी त्यांना भेटले होते, मला तुमच्याबरोबर काम करायचं आहे, पण योग्य वेळ येईल तेव्हा मी तुमच्याकडे प्रवेश करेन, हे त्यांना त्यावेळेलाही सांगितलं होतं. आणि हे आज जे काही मी ह्या ह्याच्यामध्ये आले तर त्याने वाढाण मॅडम आहे तो त्यांचा अधिकार आहे ना, आता उद्या नेते ठरवतील कोणाला उमेदवारी द्या. मी कुणालाही शह द्यायला इथे आलेली नाही. मला सर्वसामान्य लोकांना बरोबर घेऊन काम करून माझ्या पक्षाला मला न्याय द्यायचा आहे.
अ, मुख्यमंत्र्यांनी काय अ, आश्वासन दिलं किंवा काय शब्द दिला एकंदरीत?
मी आश्वासन घेण्यासाठी गेलेच नाही आहे. मला पक्षात प्रवेश द्या, मला काम करायचं एवढ्यासाठीच गेलेले. पण पुढे माझा हट्ट नाही आहे मला उमेदवारी द्या म्हणून, मला पक्षात काम करायचं आहे. पण उद्या जर त्यांच्या मनात आलं, मला जर एखादी जबाबदारी दिली, मग ती कोणतीही असेल, पण मी ती यशस्वीपणे पार.
अ, धन्यवाद ताई, तुम्हाला पुढच्या अ, टर्मसाठी आणि याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. अ, नक्कीच या अ, पक्षात प्रवेश केलेला आहे तो अ, आमदारकीच्या याच्यासाठी नाही तर अ, पक्ष जी जबाबदारी देईल ती पार पाडण्यासाठी मी अ, तयार असेन.